आज डहाणू मतदारसंघामध्ये तर डहाणू mseb कार्यालयावर आम्ही आज महाराष्ट्र कम्युनिस्ट पक्षाच्या आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून हा मोर्चा आयोजित केलेला आहे. अ, गेल्या काही दिवसापासून अ, साधारणतः दोन महिने झाले हे स्मार्ट मीटर अ, खूप मोठ्या प्रमाणामध्ये अ, हे लाव लावण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अनुभव असा येतो की पूर्वीचा जो जुना मीटर होता त्याचं बिल साधारणतः अ, जर पाचशे असेल, आपण एक उदाहरणार्थ घेतलं तर पाचशे असेल, तर आज स्मार्ट मीटर लावल्यानंतर त्याचं बिल दहा हजार रुपये आलेलं आहे. आणि ही एक अ, ही गोष्ट काही एकाकडे झालेली नाहीये, म्हणजे साधारणतः आज हा जो मोर्चा आलेला आहे ह्या मोर्चामध्ये अनेक लोकांकडे ही अशी बिल आणलेली आहे आणि सर्व ज- जनता ही ते त्रस्त झालेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज आम्ही अशी म- मागणी घेऊन आलेलो आहोत की म- जुना मीटर होता तोच लावला पाहिजे, स्मार्ट मीटरची आम्ही इथे विरोध करतो, स्मार्ट मीटर कोणीही लावू नये अशा प्रकारची मागणी एक आहे. दोन दिवसापूर्वी mseb अधिकारी आमच्या पक्षाच्या कार्यालयामध्ये आले होते आणि त्यांनी मला असं सांगितलं की साहेब, जो जुना मीटर आहे तो आणि स्मार्ट मीटर आहे ह्याच्यामध्ये बिलिंगमध्ये काही फरक येणार नाही, परंतु फरक आलेला आहे. मग आम्ही असं म्हणतोय, आमची मागणी आहे की जर जुना मीटर आणि स्मार्ट मीटरमध्ये बिलमध्ये जर फरक नसेल तर तुम्ही स्मार्ट मीटर लावूच नका ना, आमचा जुना मीटर तुम्ही आम्हाला लावून द्या, अशा प्रकारची मागणी आज या ठिकाणी आम्ही घेऊन आलेलो आहोत. सर्व मोठ्या संख्येने इथे नागरिक, शेतकरी, कामगार उपस्थित झालेले आहेत आणि आमची आमचे हे आंदोलन ठिय्या आंदोलन आहे. जोपर्यंत डहाणू mseb कार्यालय आम्हाला असं लेखी देत नाही की आम्ही जे जे स्मार्ट मीटर लावलेले आहेत ते स्मार्ट मीटर आम्ही काढून घेऊ आणि तुमचे जे जुने मीटर आहेत ते जुने मीटर आम्ही लावून देऊ, अशा प्रकारची मागणी आहे. माझी अ, दिशा आमदार म्हणून ही आहे की जो आदिवासी उपयोजनेतून जो पैसा येतो तो पैसा सुद्धा ग्रामीण भागामध्ये तुम्ही यूज केला पाहिजे, वापरला पाहिजे. त्याच्यातून शेवटी जनतेला सुविधा देणं हे काम सरकारच्या आणि माझे सुद्धा एक आमदार म्हणून पण माझी भूमिका आहे. सरकार आपल्या जनतेला सुविधा कशा देते येतील. आता मुख्य मुद्दा असा आहे की पूर्वी ज्या तारा होत्या त्या तारांमध्ये आता केबल वायर सुरू आहे, तर ती केबल वायर तुम्ही टाकली पाहिजे. त्या गोष्टीला आमच्या संबंध नागरिकांचं समर्थन आहे की ती केबल वायर तुम्ही टाकली पाहिजे. वीज कुठेही चोरी होता कामा नये. वीज ही सरकारची सरकारची म्हणजे शेवटी जनतेचीच आहे, विजेची कुठे चोरी होऊ नये या गोष्टीला आम्ही समर्थन करतो. परंतु mseb चे जे कर्मचारी आहेत ह्यांचे जे गलथान कारभार आहे की ते वेळेवर आले पाहिजेत, वेळेवर त्यांनी रिडिंग घेतलं पाहिजे आणि वेळेवर रिडिंग घेऊन त्याचं बिल दिलं पाहिजे, तर सर्व नागरिक भरतील ना. परंतु हे mseb अधिकारी हे कार्यालयामध्ये बसून त्या कस्टमरचं नाव आणि कस्टमरचा नंबर हा घेऊन कार्यालयातूनच हे बिल त्यांना पाठवतात आणि ते अंदाजे असतं आणि म्हणून ते तीस चाळीस हजार पन्नास हजार रुपये बिल येतं. आज सामान्य नागरिक, आजची वाढती महागाई, बेरोजगारी जर आपण पाहिलं तर एवढं मोठं मोठं बिल हे सामान्य नागरिक भरू शकत नाही. आणि खास करून ग्रामीण भागातला जो शेतकरी आहे, छोटा, माझ्या पालघर जिल्ह्यामध्ये डहाणू तलासरीमध्ये जो अल्पभूधारक आहे तो त्याचं उत्पन्न तेवढं नाहीये तर तो पन्नास रुपये बिल भरू शकत नाही. म्हणून आमची मागणी आहे की mseb कार्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांनी आपली ड्युटी प्रामाणिकपणे जर बजावली तर हे अशा प्रकारचे अ, गोंधळ हा होणार नाही. म्हणून आमचं म्हणणं आहे तुम्ही केबल वायर टाका, प्रत्येकाला मागेल त्याला मीटर द्या आणि प्रत्येक महिन्याला ह्या तारखेला तुम्ही जाऊन त्याचे रिडिंग घ्या आणि योग्य बिल द्या. आम्ही त्या गोष्टीशी सहमत.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.